लग्नानंतर मला शेतीकडे खूपच लक्ष द्यावं लागायचं, कारण माझा नवरा खूप व्यसनी होता. तो सकाळी घरातून निघून जायचा आणि थेट संध्याकाळी घरी यायचा. त्याच्या या सवयीला मी खूप वैतागली होती. रोज सांगून सांगून मला कंटाळा आला होता. माझ्या सासू सासरेही त्याला खूप बोलायचे, पण तो ऐकण्याच्या मनस्थितीत अजिबात नसायचा. यामुळे सासूबाईंनी मला स्पष्टपणे सांगितलं की, प्रियंका, तुझा नवरा सुधारण्याच्या मनस्थितीत नाही, त्यामुळे तूच आता आपल्या शेतीकडे लक्ष देत जा. गावातील कामगाराकडून तू शेती करून घेत जा. आता आम्हालाही जास्त काम होत नाही. सासूबाई मला असं सतत बोलायची. यामुळे मी शेतीकडे लक्ष द्यायचे ठरवले होते. माझ्या बाबांच्या घरी शेती असल्यामुळे शेतातील बरीचशी कामे मला जमत होती. एकीकडे व्यसनी नवऱ्याचं दुःख मला होत होतं, तर दुसरीकडे आता शेतीतही काम करावं लागणार होतं. या दोन्ही कारणामुळे मी शेतामध्ये काम करण्याचा निर्णय घेतला होता. कधीकधी मला वाटायचं, लग्नाच्या आधी शुभम खूप व्यसनी आहे हे मला जर समजलं असतं तर मी त्यासोबत लग्न केलंच नसतं. पण नशिबात जे असतं ते प्रत्येकाबरोबरच घडत असतं. तसं माझ्याही बाबतीमध्ये घडलं होतं. म्हणून त्या परिस्थितीवर मात करायची हे मी ठरवलं होतं. काही दिवसातच मी आमच्याकडची स्कूटी शिकले आणि त्यावर जाऊ लागले. बायको एकटीच शेतामध्ये जात आहे आणि नवरा बोंबलत फिरत आहे हे लोकांना दिसत होतं. यामुळे काही लोकांना माझं कौतुक वाटायचं तर काही लोक नावही ठेवायचे. एवढी मोठी शेती मला एकटीला करणे खूप अवघड होते. यामुळे मला काही काम करून घेण्यासाठी एखादा शेतात काम करणारा गडी शोधावा लागायचा. सुरुवातीला गड्याबरोबर काम करायला मला थोडं अवघडल्यासारखं वाटायचं, पण हळूहळू मला त्याची सवय झाली होती. गावातील एक तरुण पोरगा सतत आमच्या शेतामध्ये कामाला यायचा. तो खूप तरुण होता, त्याचं लग्नही झालं नव्हतं. त्याच्याबरोबर मी काम करत असे. माझ्या सततचं काम पाहून तो मला म्हणायचा, तुमचा नवरा नीट राहिला असता तर तुम्हाला शेतात यायची गरजच पडली नसती. तो असं फक्त वरवर बोलायचा, पण त्याच्या मनात माझ्याविषयी वेगळाच विचार येत होता. माझा नवरा व्यसनी असल्यामुळे तो माझ्याकडे अजिबात लक्ष देत नसणार या भावनेने तो माझ्याकडे पाहायचा आणि बोलायचाही. शेतामध्ये कोणीही नसायचं, यामुळे कधीकधी माझ्याही मनात त्या कामगाराविषयी वेगळाच विचार यायचा, कारण माझा नवरा माझ्याकडे अजिबात लक्ष देत नव्हता. शेतात दिवसभर कामगार माझ्यासोबत काम करतोय हे सासू सासऱ्यांना माहीत असतानाही ते मला काहीही म्हणत नव्हते. त्यांना वाटायचं, आपला मुलगा असा निवडलाय तर सूनबाईने सर्व कामे करावी. आमच्या दोन्ही शेताच्यामध्ये एक मोठा बांध होता. त्यावर एक लिंबाचे झाड होते. त्या झाडाखाली कामगार आणि मी रोज दुपारी जेवणासाठी बसायचो. काही दिवसांनी तो कामगार फार लवकर जेवून जेवून घ्यायचा आणि माझ्याकडे आणि माझ्या सर्व शरीरावरून नजर फिरवायचा. माझ्याविषयी त्याच्या मनात कोणता विचार येत होता हे मला लगेच कळायचे. दुपारी जेवणानंतर मी झाडाच्या थंडगार सावलीला आडवी होऊन झोपायचे. त्यावेळी तो सर्व अँगलने मला खूप जवळून पाहायचा. त्याला जे पाहिजे होतं ते म्हणण्याच्या तो फार जवळ आला होता. एके दिवशी मी झोपलेली असताना तो अचानक माझ्याजवळ येऊन बसला आणि हळूहळू शरीराला हात लावू लागला. मी जागीच होते.
तो नेमकं काय करतोय हे जाणून घेण्यासाठी मी डोळे उघडलेच नाहीत. भर दिवसा त्याच्याकडून नकळत ही चूक होऊन गेली आणि माझ्याकडूनही माझ्याकडूनही त्याला तसं सारं मिळालं. या दिवशी तो फार खूप खुश होता, पण त्याला भीती होती की मी सासू सासऱ्यांना सांगेल. पण मी तसं करणार नव्हती. मी त्याच्या कानावर घातले असते मी त्यांच्या कानावर घातले असते तर आम्हाला तसं तरुण कामगार पुन्हा मिळालाच नसता. शिवाय माझी माझीही गावामध्ये बदनामी झाली असती. त्याच्याबरोबरच हे सारं मला माझ्या नवऱ्याच्या चुकीमुळे करावं लागायचं. पोरगं खूप काम करतोय म्हणून त्याच्या आईबाबाने त्याचं अचानकपणे लग्न ठरवलं आणि लग्नही लावून दिलं. यानंतरही माझी इच्छा होती त्यानं आमच्याकडे कामासाठी यावं आणि पूर्वीप्रमाणे काम करावं. पण खूप दिवस वाट पाहूनही तो कामगार पुन्हा आमच्याकडे फिरकलाच नाही. शेवटी मी बरीचशी कामं शिकली होती. यामुळे मला जेवढं होत होतं तेवढं मी काम करायचे. यावेळी शेतामध्ये मला एकटीला खूप बोर व्हायचं, पण शेवटी नाईलाज म्हणून मलाही सर्व करावं लागायचं.